उद्या गौराई, रविवार गौराई आगमन. महिलांनी उंबरठ्यासमोर ठेवा ही एक वस्तू, वर्षभर धनलाभ होईल, सर्व विघ्ने दूर होतील. नमस्कार, आपल्या चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर रविवार एकतीस ऑगस्ट आहे गौरीचं आगमन. गणेशाचं आगमन सगळ्यांच्याच घरामध्ये झालेलं आहे आणि आनंदाचे वातावरणही सगळीकडे आहे. आणि आता सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती म्हणजे गौराईंच्या आगमनाची. रविवारी गौराई आगमन असणार आहे, म्हणजेच गौराई आपल्या घरामध्ये येणार आहेत. गौराईंची स्थापना रविवारी एकतीस ऑगस्टला घरोघरी होणार आहे. त्यामुळे बघा, या शुभ दिवशी आपल्या उंबरठ्यासमोर आपल्याला आवश्यक ही एक गोष्ट ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा गौराई बसत नसतील तरी देखील प्रत्येकाने आपल्या उंबरठ्यासमोर, आपल्याला मुख्य दरवाजासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये धनधान्य, भाग्य, ऐश्वर, वैभव घेऊन येत असते. वर्षभर आपल्याला कुटुंबाची चांगली प्रगती व्हावी, आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये, अन्नधान्याची भरभराट व्हावी, धनधान्याची भरभराट व्हावी, आपले घर सुखसमृद्धीने भरून जावे, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, दिवसेंदिवस आपण प्रगतीचे शिखरे चढत जावे आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी. यासाठी गौराई आवाहनाच्या दिवशी म्हणजेच रविवारी प्रत्येकाने उंबरठ्यासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे. गौराई म्हणजेच अर्थात महालक्ष्मीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी, आपले घर सुख समृद्धीने आनंदाने भरावे, आपल्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, यासाठी ही वस्तू आपल्याला आवश्यक आपल्या उंबरठ्यासमोर ठेवायची आहे. जेव्हा ही एक वस्तू आपण उंबरठ्यासमोर ठेवतो तेव्हा शुभफळ पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. बघा, हे न विसरता प्रत्येकाने ही एक वस्तू आपल्या उंबरठ्याच्या समोर ठेवायची आहे. आता ही वस्तू कधी ठेवायची? तुम्ही तर रविवार पण तुम्ही पहाटे सकाळी उठल्यापासून ते अगदी संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत जरी ही एक वस्तू तुम्ही ठेवली तरीही चालेल, पण अजिबात तुम्ही ही वस्तू ठेवायला विसरू नका. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. वर्षातून एकदाच करण्याचा हा उपाय आहे. हा उपाय जर आपण गौराई आवाहनाच्या दिवशी केला तर संपूर्ण वर्षभर आपले सुख समृद्धीचे जाते. त्याचबरोबर आपली आर्थिक भरभराट होते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची शुभकार्य शुभकाम हे घडू लागतात. त्यामुळे बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. याआधी जर तुम्ही एखाद्या कामासाठी प्रयत्न करताय पण ते घडून येत नाहीये किंवा एखादे कार्य आहे ते घडून येत नाहीये, त्यामध्ये सतत काहीतरी अडचण येत आहेत, जर तुम्ही हा उपाय गौराई आगमनाच्या दिवशी केला तर बघा निश्चितच ते शुभ कार्य घडून येणार आहे आणि प्रत्येक अनेक प्रकारची जी काही आपल्याला सुप्त ज्या इच्छा असतील त्या देखील पूर्ण होणार आहेत आणि लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहणार आहे. आपल्या कुटुंबावर हा आशीर्वाद राहणार आणि आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये वाढही होते, आपल्या धनधान्य संपत्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. आता ही वस्तू कोणती आहे ती बघा, मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, गौराई आवाहन हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जरी तुम्ही गौराई बसवत असाल किंवा बसवत नसेल किंवा कामानिमित्त तुम्ही बाहेरगावी राहत असाल, तुमच्या मूळ घरी म्हणजे गावी महालक्ष्मी बसवत असतील तरी देखील जिथे कुठे तुम्ही राहत असाल, भलेही ती स्वतःचं घर असू द्यात किंवा तुम्ही भाड्यानं असू द्या, रेंटवर असू द्या, भाड्यानं असले तरी देखील तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी नक्कीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर रविवार आहे गौरी आवाहन, त्यामुळे आपल्याला या दिवशी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता ही आधीच करून घ्यायची आहे. पण उठल्यानंतर बघा, आपल्याला आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर मुख्य दरवाजावर आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि आधी आपल्याला त्याआधी आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं दही टाकून त्यामध्ये आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. दही एकदम थोडं टाका. त्यानंतर नित्य देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या. आपल्या उंबरठ्याचे विधिवत पूजन करा, कारण बघा याच दिवशी गौराईचे आगमन हे होत आहे. त्यामुळे जरी तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा नसतील तरी देखील उंबरठ्याचे पूजन करायला विसरू नका. उंबरठ्याला हळदीने लेपन करा. या दिवशी तुम्हाला उंबरठ्याला हळदीने लेपन करायचं आहे आणि आपल्याला उंबरठ्याला पूर्ण लेपन करून घ्या. नंतर त्यासमोर शुभचिन्ह काढायचं आहे, म्हणजे तुम्ही लक्ष्मीची पावले अवश्य काढा. उंबरठ्याच्या समोर गोपद्य काढा आणि अशा प्रकारे उंबरठा सुशोभीकरण आपल्याला करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या किचनमध्ये पण पूर्व भिंतीकडे आपल्याला अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाचं तर या गोष्टी आवश्यक करायच्या आहेत. देवघरामध्ये मंगळ मंगल कलशाची स्थापना करायची असेल, तुमच्याकडे मंगल कलश जर कलशातील पाणी बदलायचं असेल तर त्यामधला नारळ बदलायचा असेल, त्यामध्ये आंब्याची पाने किंवा मग वड्याची पाने टाकायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला छान अशी कलश स्थापना करायची आहे. या दिवशी तुळशीचे विशेष पूजन करायचे आहे. तुळशी शेजारील जागा स्वच्छ करून घ्या आणि आपल्याला तुळशीला या दिवशी पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुधामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला असं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे.
सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला तुळशीसमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तुळशीसमोर देखील छान अशी गायवासरांची रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीच्या पावलांनी रांगोळी लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यामुळे बघा या गोष्टी अवश्य काढा. आता बघूया आपल्याला उंबरठ्यासमोर कोणती वस्तू ठेवायची आहे. हे सर्व केल्यानंतर तुम्ही ही वस्तू सकाळी ठेवू शकता किंवा अगदी संध्याकाळी देखील ही वस्तू तुम्ही ठेवू शकता. दिवसभरात तुम्ही कधीही ही वस्तू उंबरठ्यासमोर ठेवली तरीही चालेल. तर आधी काय करायचं आहे, देवघरामधला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणताही उपाय करताना सर्वात प्रथम देवघरामधला दिवा अगरबत्ती, धूप, दीप लावून आपल्याला घ्यायचा आहे. वातावरण कसं प्रसन्न करायचं आहे. आता बघा उंबरठ्यामधून गौराईंचं आगमन होतं. देवी देवता आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, त्यामुळे आपला उंबरठा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा आपल्याला काय करायचं आहे, हळद कुंकू उंबरठ्याला लावून घ्यायचं आहे आणि अष्टलक्ष्मीचे स्मरण करायचं आहे. पहिल्यांदा कुंकवाचं बोट लावून घेताना पहिल्यांदा आपल्याला आदिलक्ष्मी म्हणायचं आहे, दुसऱ्यांदा धान्यलक्ष्मी म्हणायचं आहे, तिसऱ्यांदा गजलक्ष्मी म्हणायचं आहे, पद्यलक्ष्मी म्हणायचं आहे, पाचव्यांदा संतानलक्ष्मी म्हणायचं आहे, सहाव्यांदा वीरलक्ष्मी म्हणायचं आहे, सातव्यांदा भाग्यलक्ष्मी म्हणायचं आहे आणि आठव्यांदा वैभवलक्ष्मी म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अष्टलक्ष्मीचे स्मरण करत कुंकवाचे आणि हळदीचे आठ बोटे लावून घ्यायचे आहे. उंबरठ्याला थोडंसं आपल्याला ओलं करायचं आहे आणि अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला कुंकवाचे आठ बोटं लावून घ्यायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. उंबरठ्याला आपल्याला पूर्ण लेपन करून घ्यायचं आहे. लक्ष्मीची पावले आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर काढायचे आहेत. आपल्याला आता काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाने आपल्याला आपल्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला, म्हणजेच आपण जेव्हा उंबरठ्यामधून आत प्रवेश करतो तेव्हा आपली जी डावी बाजू आहे त्या डाव्या बाजूला तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमळ अतिशय सोपे आहे. फक्त फूल काढून तुम्ही आठ पाकळ्या काढायच्या आहे आणि प्रत्येकाने तुम्हाला हे अष्टदल कमळ काढायचं आहे. त्यावर आपल्याला विड्याची पाने ठेवायची आहेत. दोन, तुम्ही पानांवर हळदी कुंकू लावायचं आहे आणि अशा प्रकारे दोन्ही पाने त्या अष्टदल कमळावर ठेवायचे आहेत. पाण्यां पानांचा देठ हा आपल्या घराकडे असला पाहिजे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही दिवा घेतला मातीचा तरी चालेल. आता एक आपल्याला डिश घ्यायची आहे, स्टीलची असेल तरी चालेल किंवा एखाद्या मातीची डिश घ्या, त्यामध्ये सप्तधान्य टाकायचे आहे. फक्त धान्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, त्याचबरोबर हिरवे मूग आणि पिवळे मूग, जी मूग डाळ असते तर ती आपल्याला एवढ्या डाळी घ्यायच्या आहेत किंवा एवढे धान्य आपल्याला घ्यायचे आहे आणि असे हे सप्तधान्य आपल्याला त्या डिशमध्ये ठेवायचे आहे.
अगदी थोडं थोडं ठेवा. त्यावर हळदी कुंकू आपण अर्पण करायचं आहे. सग त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, दिवा लावायचा आहे. त्यावरती दिव्यामध्ये तूप टाका किंवा तिळाचं तेल असेल तरी ते टाकलं तरी चालेल. आणि असा एक दिवा प्रज्वलित करा आणि असा हा दिवा त्या सप्तधान्याच्या राशीवर तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जिथे आपण अष्टदल कमल काढून त्यावर दोन विड्याची पाने हळद कुंकू लावून ठेवलेले आहे, त्यावर तुम्हाला हा दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. सप्तधान्य आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. बघा, आपल्या घरी गौराईंचे आगमन होते, त्यामुळे अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्या मुख्य दरवाजासमोर अशा प्रकारे सप्तधान्याचे आसन दिलेला हा दिवा लावल्याने घरामध्ये माता लक्ष्मी धनधान्याच्या भरभराटीच्या पावलाने येते. त्यामुळे बघा, आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर अशा प्रकारे असलेला किंवा सप्तधान्याचे आसन असलेला असा हा दिवा अवश्य प्रज्वलित करा. आणि बघा, आपल्या दारासमोर अष्टदल कमल हे अवश्य काढायचं आहे. तांदळाने अष्टदल कमल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला दोन चांगल्या लवंगा त्यांच्या लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि एक कापूर तेवढा त्यामध्ये टाकायचा आहे. कापराची वडी टाकली अख्खी तरी चालेल. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सकाळी तुम्ही किंवा लवकर प्रज्वलित केला असेल तर यामध्ये तूप किंवा तेल टाकून तुम्ही तो पु दिवा पुन्हा दिवसभर प्रज्वलित ठेवू शकता. जर तो विझला असेल तर संध्याकाळी पुन्हा तुम्ही प्रज्वलित करू शकता. संध्याकाळी किंवा अगदी रात्री पण तुम्ही हा संध्याकाळी दिवा दिवसभरामध्ये कधीही असा दिवा मुख्य दरवाजाजवळ बाहेर दरवाजाच्या उजव्या बाजूला अवश्य लावा. हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी गौरीपूजन दिवशी देखील लावू शकता. म्हणजेच गौरी आवाहन रविवार आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी गौरीपूजन या दोन्ही दिवशी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि गौरी विसर्जना दिवशी हे जे सप्तधान्य आहे आणि अष्ट अष्टदल कमळ काढलेले आहे हे आपल्याला एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये गूळ ठेवायचा आहे आणि गाईला हे आपल्याला खाऊ घालायचं आहे. तर बघा, नक्कीच हा असा हा उपाय तुम्ही करा. गौरी आवाहन दिवशी असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. नक्की तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये प्रज्वलित करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना असा उपाय गौरी आवाहन गौरी पूजन दिवशी करता येईल आणि त्यांच्या घरामध्ये सुख समाधान ऐश्वर प्राप्ती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.